नमस्कार, आज आपण शेंगदाणे व ज्वारीच्या पिठाचा मस्त असा खमंग एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. तर लगेच आता सुरुवात करूया. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालायचे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, याला भाजून घेतलंय पण याचं साल काढलेलं नाही. तुम्ही हवं तर याचं साल काढून पण घेऊ शकता. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं साल काढून घेतलंय आणि त्याला थोडंसं कट केलंय. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचंय. तर मी हे थोडंसं फिरून घेतलंय, पण अगदी बारीक होण्यासाठी आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर थोडं पाणी घातलंय आणि कोथिंबीर घालायची आहे आणि याला परत एकदा मिक्सरमधून फिरून घेऊया. तर आता हे चटणीप्रमाणे मी फिरून घेतलंय, तर एका भांड्यात काढायचंय. तर मस्त अशी आपली शेंगदाण्याची खमंग चटणी तयार आहे. ही तुम्ही धपाटे, थालीपीठ, पुरी, इडली डोस्यासोबत सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागते. तर आता या चटणीमध्ये आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत. तर इथे मी एक वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, ते घालायचंय. आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, याने मस्त असा हा पदार्थ कुरकुरीत होतो. आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय, तर तो असा थोडासा हातावर चोळून घालूया. पाव चमचाला थोडासा कमी हिंग घातलाय. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि लागेल तसं यामध्ये पाणी घालायचंय. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण चटणी फिरून घेतली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालतीये आणि ते पाणी यामध्ये घालूया. याचं आपल्याला थोडंसं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचंय, त्यामुळे भरपूर पाणी लागणार आहे. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. तर आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याला आपण शेंगदाण्याचे आणि ज्वारीचे धिरडे सुद्धा म्हणू शकतो किंवा डोसाही म्हणता येईल. आणि शेंगदाण्याची चटणी करून घेतल्यामुळे खायला हे खूप खमंग लागतात. तर हे असं मिश्रण आता तयार झालंय, एवढं पातळ मी ठेवलेलं आहे. तर लगेच आता याची धिरडी बनवायची आहेत. तवा पण यासाठी छान गरम करून घ्यायचा आणि नंतर तेल घालून ते पसरून घ्यायचंय आणि मग पीठ परत एकदा छान असं हलवून घ्यायचंय बुडापासून आणि नंतर या तव्यावर हे पीठ सोडायचंय. तर कडेने आधी सोडायचं आणि मग मध्यभागी सोडायचं आहे, कारण मध्यभागी तवा हा खूप गरम असतो. आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर हे शेकून घ्यायचंय, म्हणजे भाजून घ्यायचेत. आणि खालच्या बाजूने छान भाजून झालं की मग पलटून घ्यायचंय. तर अगदी सहज निघून येत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर खूप सुरेख असा रंग आलाय, एकदम मस्त असं खरपूस भाजल्या गेलंय.
तर दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं आहे ह्याला आणि तुम्ही याची जाळी पण पाहू शकता, एकदम सुरेख जाळी पडली आहे. आता हे दोन्ही बाजूने छान भाजून झालंय, तर काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आणखी एक बनवून घेऊया. तर आधी तेल लावायचंय आणि नंतर कडेनी हे पीठ सोडायचंय आणि मग मध्यभागी सोडायचं आहे. आणि याला आता मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचंय आणि खालच्या बाजूने छान भाजून झालं की मग पलटून घेऊया. तर एकदम मस्त असा सुरेख रंग याला सुद्धा आलेला आहे. दुसऱ्या बाजूने पण छान भाजल्या गेलंय, तुम्ही पाहू शकता जाळी पण एकदम छान पडली आहे. तर आता काढून घेऊया. तर हे तुम्ही सॉससोबत किंवा नुसत्या दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. करायला खूप सोपे आहेत आणि चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात. तर जरूर करून पहा. आणि तांदळाचं पीठ यामध्ये आपण घातल्यामुळे छान कुरकुरीत पण होतात. तर केल्यावर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.